ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बार्शी तालुक्यातील मुंगशी येथील मंगळवारी वाघाच्या हल्ल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा बुधवारी वैराग भागातीलच राळेरास व सासुरे येथील जनावरांवर हल्ला करून ठार मारल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा वाघ 5 ते 7 किलोमीटरच्या परिक्षेत्रात फिरत असल्याचे दिसून येत आहे. वाघ आता मोहोळ तालुक्यात येईल असा अंदाज बांधला जात आहे. 19 डिसेंबरपासून बार्शी तालुक्यात वाघाने घोळवेवाडी, उक्कडवाड, चारे, मुंगशी, राळेरास, सासुरे या गावांमध्ये वाघाने हल्ला केल्याचे घटना घडल्या आहेत. राळेरास येथील ओढ्यामध्ये बांधण्यात आलेल्या बंधाऱ्याशेजारी पाण्याचे ठसे डॉक्टर बाजारे यांना आढळून आले. त्यांनी तात्काळ पोलीस पाटील गणेश पाटील यांना फोन करून माहिती दिली. दरम्यान अरुण नामदेव जाधव यांच्या शेतामध्ये बांधलेल्या वासरावर हल्ला करून ठार केल्याची घटना घडली होती. अरुण जाधव यांनी वन विभागाशी संपर्क केला असता वनपाल धनंजय शिरोडकर व त्यांच्या टीमने घटनास्थळी येऊन पंचनामा केला. त्यानंतर हा हल्ला वाघानेच केल्याचे स्पष्ट केले. तसेच सासुरे येथील भाऊसाहेब आवारे यांच्या शेतातून रेडकू गायब झाल्याचे वनपाल यांना संबंधित शेतकऱ्यांनी सांगितले. दरम्यान वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या गाडीत बिघाड झाल्यामुळे घटनास्थळी त्यांना पोहोचण्यास वेळ लागल्याचे सांगण्यात आले. यावेळी पोलीस पाटील गणेश पाटील यांनी शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करण्याची मागणी केली आहे. वाघाने 12 तासातच दुसरा हल्ला केला आहे. दरम्यान मुंगशी येथे वाघाने केवळ हल्ला करून वासरास ठार मारले होते, मात्र त्यास खाल्ले नव्हते. त्यामुळे दुसरा हल्ला सासुरे आणि राळेरास हद्दीत केला असावा असा अंदाज वनविभागाचे परिमंडल अधिकारी धनंजय शिरोडकर यांनी व्यक्त केला आहे. बार्शी तालुक्यातील वाघाचा प्रवास पाहता वाघ बार्शी तालुक्यातून मोहोळ तालुक्यामध्ये प्रवेश करण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तविली आहे. शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळी शेतामध्ये जाताना एकटे न जाता 4-5 जणांनी एकत्र जावे. वाघसदृश्य प्राणी आढळल्यास त्यांच्यावर हल्ला करू नये. प्रथमतः वनविभागाशी संपर्क साधावा व अफवा पसरवू नये असे आवाहन वन परिमंडल अधिकारी धनंजय शिरोडकर यांनी केले आहे.